So hey guys, welcome back to my channel. तर कल्याणची कन्या या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज म मी जॉब सुट जॉबवरून सुटली आहे आणि मला जायचं आहे गावी. आणि मम्मीला मी आत्ताच फोन केलेला की तू कुठे आहेस म्हणून, तर ती म्हणाली आता मी निघते. त्याचं कारण म्हणजे आम्हाला जायचं आहे गावी असल्यामुळे आणि मी घाटकोपरवरून परस्पर असं जाणार आहे कसाराला. आणि तर त्याच गाडीमध्ये मम्मीला बोलली की तू त्याच गाडीमध्ये कल कल्याणला चढ आणि मग मला तू भेट कसाराला.
It's alright. It's alright. It's alright.
So hello hi friends, तर कसाराला ट्रेन पोचल्यानंतर माणसांची इतकी धावपळ झालेली असते की कधी आपण जातोय बसमध्ये आणि सीट पकडतोय, त्यासाठी माणसं इतके पळतात, एक एकमेकांना मागे ढकलून पळत असतात जेणेकरून आपल्याला सीट भेटली पाहिजे. अशाच प्रकारे मी पण पळून मला जागा भेटलेली आहे, ते तुम्हाला पुढे दाखवेलच. चला,
सो आम्ही कसाऱ्याला उतरलो आणि कसाऱ्याला उतरल्यानंतर आम्ही नाशिकला जाण्यासाठी बस पकडली आणि आता बसमध्ये बसलोय. कसाऱ्याला मम्मी भेटणार होती तर मला भेटले. हसत काय नाहीस? मग मी सकाळ सकाळी ड्युटी केल्यानंतर ड्युटी झाल्याबरोबर मी कसारा ट्रेनमध्ये बसली, म्हणजे माझ्या ड्युटी घाटकोपरला आहे. सो तिथूनच मी डायरेक्ट कसारा ट्रेन पकडली आणि सकाळपासून काही खाल्लेलं नाही म्हणून खूप भूक लागलेली आहे. सो आता बघूया, कसाऱ्याला पण काय खायला भेटलेलं नाही आहे, तर नाशिकला बघूया आपल्याला खायला भेटते की.
It's alright. It's alright.
It's alive.
हम्म. सो आता आम्ही पोहोचलेलो आहे नाशिकला, म्हणजे जुन्या सीबीएसला, मध्यवर्ती बस स्थानक नाशिक. So I love Nashik. तर आम्ही पोहोचलेलो, बघूयात इथे कोणत्या आम्हाला ज्या गावी जायचं ते गाडी इथे आहे का बघतो आणि आम्ही तुम्हाला दाखवतो. सो लास्ट टाइम आम्ही इथेच केक घेतले होते, खूप छान लागलेले आणि खूप फ्रेश पण होते. आता बघूया अ, ते केक आहेत का. मम्मीला पण विचारते, मम्मी तुला काय घ्यायचंय?
तू बोलते ना केक चांगले आहे, तर केकच घ्यायचा.
केक घेऊयात का? ठीक आहे चालेल, बघतो आम्ही. केक खूप फ्रेश असतात, बघूया आपण इथे केक चांगले आहेत का. सो मी इथे विचारापर्यंत लगेच गाडी आली पण ही बघा ही पेठ. आणि मम्मीने मला जोरात आवाज दिला, शारदा गाडी आली. मी पळत पळत या गाडीमध्ये माझी सीट पकडली. तुम्हाला मी दाखवते माझी मम्मी कुठं बसली. मम्मी मम्मी. तर अशा प्रकारे मी हे बिस बिस्किट घेतलंय, स्पेशल कुकीज नाशिकचं, खूप छान लागले. आणि त्याच्यानंतर अजून हा केक घेतला, वाव खूप छान लागला. आणि अजून एक घेतलं आणि आम्ही ते संपवून पण टाकले. हे केळीचे वेफर होते तिखटवाले आणि इतकी भूक लागली लिटरली आमच्याकडून संपून पण गेले. इव्हिनिंग होत झालेली आहे आणि संध्याकाळचे साडेपाच पावणे सहा वाजले. तर तुम्ही हा नेचर बघू शकता. वाव. मम्मी बोलली की पेरू पण दाखव शारदा, पेरू का नाही दाखवलेस घेतलेस तर. तर हे बघा पेरू पण घेतलेले आणि खाऊन झाले आमचे. मजा आली हा ना मम्मी? तुला कसं वाटतंय?
छान वाटतंय.
पोट भरलं तुझं?
हा.
ठीक आहे. सो आता आम्ही निघतोय. सो आमचं सगळं खाऊन झालेलं आहे आणि अं, बरं झालं, कारण माझी खूप चिडचिड होत होती. मम्मीला सांगत होते मम्मी काहीतरी घेऊया, आणि मग आम्ही शेवटी फायनली घेतलं आणि तुम्हाला मी दाखवलं काय काय घेतलं ते आणि अं, खाल्लं आणि आता बरं वाटतं. आणि गाडी पण आमची स्टार्ट झालेली आहे.
वाव, काय सनसेट झालंय खतरनाक.
It's alright. It's alright. It's alright. It's alright. It's alright. It's alright. It's alright.
आम्हाला पोचण्यात तर खूपच लेट झाला. अरे वा, पण बघा तर हा घाट किती खतरनाक आहे आणि हा इतका वाटवळणी घाट होता. सो जस्ट आम्ही आता बसमधून खाली उतरलो आणि मम्मी पुढे चालते आणि इतका अंधार झाला आहे ना, दुपारी बारा वाजेपासून, तर आत्ता वाजलेत साडेसात. तर इतका मोठा प्रवास झाला आहे ना, खूप कंटाळा आलेला, पण आता ठीक आहे. आणि आता आपण जिचं साखरपुडा आहे तिचं नाव राणी आहे, सो तिला आपण आता भेटूया आणि तुम्हाला पण मी दाखवते. चला. सो आम्ही पोचलेलो आहे आता त्यांच्या घरी आणि आता पुढे तुम्हाला दाखवतो की काय काय डेकोरेट केलं आहे, म्हणजे स्टार्टअप केलेलं आहे, चालू आहे तशी आणले. तो पुढे बघूया आपण. ही बघा ही नवरी बाई, नवरी.
वाटायला लवकर.
सो आम्ही घरी आलेलो आहे आणि जी नवरी आहे म्हणजे तिचं उद्या साखरपुडा आहे, ती राणी जरा बाहेर पाहुणे रावळ्यांचं म्हणजे ते असतं ना चहा पाणी वगैरे ते ती करते. आणि माझ्या बहिणीचा पण आत्ताच फोन येऊन गेला आणि ती मला बोलली आहे की ताई मी येते, अर्धा पाऊण तास लागेल, तर ठीक आहे. तर मी तिला म्हणाली तू आल्यानंतर मला फोन कर, तर ती बोलली हो चालेल, ओके. आणि बघू आता ती कधी येते आणि मी तुम्हाला दाखवेलच ती आल्यावर. परत मी एकदा तिला फोन केला की करिश्मा तुला किती वेळ लागणार आहे असा, तर ती म्हणाली की तर ताई गाडीचा काहीतरी मेजर प्रॉब्लेम आला त्यामुळे थोडासा उशीर लागेल. तर मी तिला बोलली <clears throat> की ठीक आहे मी जेवण करून घेते आणि मग तू आल्यावर जेव.
हो तुम्हाला मी
सांगितलं की ती म्हणजे आजची मुलगी म्हणजे ती राणी, तर तिला दाखवायचं होतं तुम्हाला, तर तीही बघा.
आणि तुला कसं वाटतं तुझं लग्न आहे तर?
मला वाटत नाही माझं लग्न आहे असं.
तुला काय म्हणजे नेमकी काय फील होते की तुझं लग्न आहे, तुला एन्जॉयमेंट कशी करायची किंवा काय असं?
जसं करता आलं तसं. मला सिरियसली काही माहिती नाही कसं काय होणार आहे माझं, काय होणार आहे उद्या, मी काय करणार आहे, कसं राहणार आहे, काय करणार आहे, ते मला काहीच माहिती नाही अजून.
तर ठीक आहे, तिचा हा ॲक्च्युली सगळ्यांचाच हा पहिला एक्सपिरियन्स असतो, त्यामुळे कोणालाच आयडिया नसते किंवा कसं राहायचं किंवा काय ते. तर तुम्हाला मी दाखवेलच नेमकी तुमच्याशी. आणि प्लस बघूया आता, खूप मजा येणार आहे उद्या आणि उद्या खूप धमाल येणार आहे.
हां, राहून जास्त बसून
बघू आता कोण लागतील आम्हाला, जिजू लागतील ना?
उद्या. हां.
हां ठीक आहे, तर आम्ही जिजूला उद्या बघणार आहे आणि खूप मजा येणार आहे. आणि करिश्माला पण आपण विचारूया की तिच्याबद्दल काय, म्हणजे राणीचं लग्न आहे, लग्न तर आहे थोड्या दिवसांनी, पण उद्या साखरपुडा आहे, तर विचारूया आपण तिला काय वाटते म्हणून. करिश्मा इकडे.
चुकली.
सो गाईज, मी आता करिश्मा आली आहे आणि करिश्माला विचारते की उद्या राणीचं साखरपुडा आहे तर तुला काय वाटतं त्याच्याबद्दल आणि काय एन्जॉयमेंट करणार आहेस?
काय नाही, ॲज युजुअल मला बिलीफ नाही होते राणीचा एंगेजमेंट आहे, पण खूप मस्त पण खूप मस्त एन्जॉय करणार आहे आम्ही.
थोडंसं रड. <laughs>
मस्त मेकअप वगैरे करणार आहे आणि खूप एन्जॉय करणार आहे. तसं तुम्ही व्हिडिओतून व्हिडिओतून बघणारच. So stay tune, stay connected.
तर
ही राणी, नवरीची आई आहे आणि नवरीची
तर आजचा हा सेकंड डे होता आणि साखरपुड्याच्या दिवशी जेवणाचा कार्यक्रम हा नवरीकडे असतो, त्यामुळे नवरदेवाकडचे सगळे जे पाहुणे आलेले असतात ते नवरीकडच्या साईडनी म्हणजेच पूर्ण जेवणाची तयारी करायची असते.
या ठिकाणी आत्या आणि मामा पूजा करतायत. त्याचं कारण म्हणजे जेवणाला स्टार्टिंग करायचं त्यामुळे.
त्याचप्रकारे जेवणाची तयारी करण्याच्या अगोदर पूजा ही झालीच पाहिजे, त्यामुळे ही आत्या आणि मामा पूजा करत होते आणि ते सांगत होते कसं कसं करायचं, तसं असं आत्याने आणि मामाने पूजा केलेली आहे. आणि अशा प्रकारे जेवणाला पूजा केल्यानंतर जेवण बनवायला सुरुवात करतात. तसंच आत्यानी सगळ्या मोठ्या पातेल्याला म्हणजेच भाजी वगैरे बनवण्यासाठी, परत शेगडी, ह्या सगळ्या प्रत्येक वस्तूंना जे जे जेवण बनवायच्या वस्तू होत्या त्या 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 त्यांना लावलेलं आहे हळदी कुंकू, म्हणजे पूजन केलेलं आहे.
शेगडीला पण लाव. आमच्या इकडे प्रथा आहे की जेवण बनवायच्या अगोदर पूजा केली जाते, है ना?
अशा प्रकारे सगळं पूजन झाल्यानंतर जेवणाला सुरुवात झालेली आहे.
आणि पुढे बघा तुम्ही जेवण कसं बनवलेलं आहे, तर मी तुम्हाला दाखवतेच.
सिलेंडर पण आता
वांग्याची भाजी बनवणार आहे, तो वांगे पहिले तळून घेणार आहे आणि नंतर भाजी बनवणार आहे. तो सगळे सहकारी मंडळी आलेले आहेत जेवण बनवायला. सो गाईज, आमची तयारी वगैरे झालेली आहे आणि मी माझ्या बहिणीची पण तयारी दाखवते की कशी दिसते, मला नक्की सांगा कमेंटमध्ये, कमेंट बॉक्समध्ये टाका की कशी दिसते.
मी छानच दिसते.
हिचे कमी कमेंट टाका, पहिले माझे जास्त टाका, कारण माझा ब्लॉग आहे. तो आता सगळ्यांचा मेकअप झालेला आहे आणि आता नवरीचा पण आपण मेकअप बघूया झाला आहे की नाही. नवरीचा भाऊ या ठिकाणी रसना वाटतोय. कोणता रसना रे? करिश्मा घे
संत्रा आहे.
<laughs> आणि मला पण दे.
तू काय आला?
Thank you. तरी इथे लाईट नसल्यामुळे खूप मोठा जुगाड चालू आहे, बघू शकता तुम्ही. पाणीचा कॉल झालेला आहे, थोडासाच बाकी, बाकी सगळे सहपाहुणे आलेले आहेत. तसंच तुम्हाला आजूबाजूला पसारा दिसत असेल, लग्नाच्या घरी पसारा असतोच. तर अशा प्रकारे आमच्या राणीचा मेकअप झालेला आहे, म्हणजे तेच नवरीबाईचा मेकअप झालेला आहे. खूप छान दिसते आणि खूप छान प्रकारे मेकअप केला तिचा. डोळे खाली कर. वाव, छान दिला.
कर ना डोळे बंद.
प्रकारे जो मेकअप केलेला आहे तुम्ही हिनी केला आहे, तिचं नाव पण राणीच आहे. सो हाय.
हाय.
तर तिचा insta I D insta I D आहे गौरी मेक मेकओवर ना, हां मेकओवर.
मेकओवर.
सो तुम्ही खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये तिचा इन्स्टा I D तुम्हाला देईल आणि तुम्ही नक्की बघा. तिच्या सगळ्या व्हिडिओजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खूप छान मेकअप केलेला आहे, मला फार आवडलेला आहे. राणी, तुला कसं वाटतंय?
छान वाट
आणि तुला कसं वाटतंय मेकअप करून किंवा कसा केला आहे?
मस्त केला, मस्त केलेला आहे मेकअप.
हां, तर तिच्यासोबत तिची मैत्रीण पण आहे. तुझं नाव काय? अरे
तुझं नाव काय?
कल्पना चौधरी.
तर अच्छा हां, तर हिनी पण छान म्हणजे हेल्प भरपूर केली. खास करून हिनी तिच्या मम्मीचा मेकअप केलेला आहे, तर तिचा मम्मीचा पण मेकअप तुम्हाला मी थोड्या वेळात दाखवतेच. सो आमचे फोटोज आणि वगैरे सगळं खूप छान छान काढून झालेले आहेत. तुम्हाला मी फोटो इंस्टाग्रामला पोस्ट करेल, तिथे तुम्ही नक्की लाईक करा. आणि राणी, तुम्हाला आमची नवरी कशी वाटते?
एकदम मस्त दिसते. आता आज तिचा साखरपुडा आहे.
सो खूप मजा येणार आहे. आता बघूया आपण तिचा साखरपुडा कसा होतोय. आणि खूप वेळ झाला आहे, तिकडचे पाहुणे अजून का आले नाही. तर राणीला आम्ही बोलतोय, राणी काय आहे, कधी येणार? हां, हे असं काय बोलू नकोस.
नाही असं काय व्हिडिओ
तर हां, तर येतातच आहे. ते बोलले की दहा बारा मिनिट मिनिटात आम्ही येतोच आहे. मग तेवढा साखरपुडा बघूया, नेमकी मजा येईल ते साखरपुडा बघायला. मी फर्स्ट टाईम बघते. आमच्या घरातलं एक खूप खूप क्लोजमधलं हे पहिलं लग्न आहे आणि आम्ही बघणार आहे कसं लग्न होतं आहे. म्हणजे आताचं साखरपुडा लग्न नंतर होणार आहे. सो ठीक आहे, पुढे बघा आमचा ब्लॉग, तुम्ही कंटिन्यू करा.
भारी दिसते.
अशा प्रकारे आमचं तिकडचा फोटोशूट झाल्यानंतर आत्यानी राणीला बोलावून घेतलं आणि इथे फोटोशूट सुरू झाला. आणि हिरवी साडीवाली आहे ती नवरीची आई आहे. तर आता इथे ओरिजिनलवाला फोटोशूट स्टार्ट होणार आहे नवरीचा, म्हणजेच राणीचा. तर बघा आता तुम्हाला पुढे बघायला मिळेलच की फोटोशूट कसा करतायत.
हे या ठिकाणी फोटोशूट चालू आहे. नवरीचा फोटोशूट चालू आहे आणि ते सर्व कॅमेरा वगैरे सेट करतायत. हे सगळे लेन्स वगैरे घेऊन आलेले आहेत आणि हे फोटोशूट करतायत आणि हिला पण एक फोटोशूट करायचं. ये देख.
अशा प्रकारे नवरदेवकडचे सगळे पाहुणे मंडळी जमा झालेले आहेत आणि पाहुणे मंडळी जमा झाल्यानंतर लवकरात लवकर कार्यक्रम सुरू केला आहे, कारण खूप उशीर झाला होता. आणि तसंच सगळे जमा झाल्यानंतर सुरू केलेला आहे कार्यक्रम. तर तुम्ही पुढे बघा तो कार्यक्रम कसा आहे. आणि प्लस सगळ्या पाहुणे मंडळींना सरबत वगैरे देण्यात आलेला होता. तर नवरदेवाकडच्या मंडळांनी राणीला साडी दिलेली आहे. आता पुढे बघा, तुम्हाला ती मांडवात दिसेलच.
देवता जन्म स्थान देवता जन्म वास्तुदेवता जन्म माता पितृभ्यन्मा सर्वेभ्यो देवेभ्यो.
एक सुवासिनी.
तर अशा प्रकारे साखरपुडा झालेला आहे आणि मस्त झाला साखरपुडा आणि तो खूप सुंदर दिसतोय.
आणि आता फोटोशूटला आलोय इथे.
पुढे कोणाची नजर नका लागू. आणि
हा जो व्हिडिओ काढलाय तो मी काढलाय. सो जो गुलाब घेतलेला आहे तो माझा हात आहे आणि मला खूप आवडला हा व्हिडिओ, तर तुम्ही बघा. फोटोशूट करण्यासाठी आम्ही बाहेर गेलेलो आणि खूप ऊन असल्यामुळे करिश्माचं लागलं डोकं दुखायला आणि घरी आल्यावर बघतो तर काय, जेवण करायला बसली, बाप रे.
ती अशा प्रकारे ती जी राणी आहे ना, डोकं दुखायचं सांगून घरी आली आणि ती जेवायला लागली, बघून घ्या.
आणि दाखवून दाखवून आम्हाला जेवण करत होती. लिटरली तिचा आम्ही हा व्हिडिओ स्टार्टिंगवाला कॅप्चर केलेला आहे तो न सांगता केला आहे. आणि नंतर तो बोलत होती मी तुमच्या साईडनी नाही आहे, मी नवरदेवकडच्या साईडनी, त्यामुळे ती जेवायला बसले आणि मी तुम्हाला ओळखत नाही.
ठीक आहे, म्हणते मी नवऱ्याला सोडून मी ओळखत नाही तुम्हाला.
तर बघा लेडी.
तो साखरपुडा खूप छान झाला आणि जी नवरी होती साखरपुडेवाली तिने पूर्ण आउटफिट चेंज केलेला आहे, तिने आता ड्रेस घातलाय आणि खूप मजा आली. ही आता जस्ट दोन तास झोपली होती आणि दोन तासांनी उठून बोलते.
हे पागल, चार वाजता झोपली मी, फक्त चार वाजता, एकच तास झोपले.
अच्छा, चार वाजता झोपले आणि आता वाजलेले आहेत किती?
गुलाबजाम घे ना.
अच्छा, मग आज जेवण जेवण खूप खतरनाक होतं आणि ती म्हणते की गुलाबजाम घेऊया, तर बघूया आपण गुलाबजाम घेऊन जाऊया.
जी आत्या आहे
ना ती मला मागून बघते, तुम्हाला मी दाखवते. तर ती इकडून बघत होती मला की मी काय बोलते म्हणून. आणि साखरपुडा खूप छान झाला आणि आता आम्ही जरा दुसऱ्या गावी चाललो आहे आणि आता राणीला टाटा बाय बाय करतो आम्ही. आणि राणीला बोलतो की आम्ही जरा लवकरच, नाही काय नाही, और राणीला मी सांगितलं लवकरच तुझ्या हळदीच्या आधी एक दिवस तरी मी अगोदर येईल. बघूया आता कसं काय होतंय ते. आणि खूप एन्जॉय करणार आहे लग्नाला पण, जसं साखरपुड्याला केला तसा. मला हा व्हिडिओ आवडला असेल का, खूप इंटरेस्टिंग होता आमच्यासाठी आणि तुम्हाला पण आम्ही इंटरेस्टिंग दाखवण्यासाठी खूप मेहनत घेतलेली आहे याच्यामागे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून जे माझे व्हिडिओ येत राहतील ते तुम्हाला अपडेट भेटतील. सो तुम्ही माझ्या न चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की नक्की सबस्क्राईब करा आणि मला खूप सपोर्ट करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.